या कुस्तीला सरपंच म्हणून देखता होगा, वो भी सोचता होगा कि ये चीज किसने बनाई. असे देखणे पैलवान आज बडे बाबाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या दिवशी या ठिकाणी लढताय. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पाय आपल्या समोर जो चालू आहे तो हनुमंती कुस्ती प्रकार. जिथं जिथं कुस्ती मैदान तिथं तिथं हनुमंतराय अदृश्य रूपाने हजर असतात. जगामध्ये सात चिरंजीव, त्यामध्ये हनुमंतराय चिरंजीव. कुस्ती करा. विक्रांत कुमार, नाम भी कमाना है आपको और दाम भी कमाना है. महाराष्ट्र में आपकी कुश्ती, महाराष्ट्र का धान्या वाघ संदीप मोटे के साथ. संदीप मोटेची समोरून छड्डी पकडलेल्या विक्रांतनं डोक्याला डोकं. आता आपल्या भातेतील अस्त्र काढा, शस्त्र काढा, आपल्या नावाला साजेसा खेळ झाला पाहिजे. पंच सावध भूमिकेमध्ये आहे. दोघंही लढवय्ये पैलवान आहे. आणि सांगली जिल्ह्यातील गाव मारुती मानेंचं. आणि अशा अलेक्झांडर मिरवेला अकरा मिनिटं झुंजवलं मारुती मानेनं. व्यंकप्पा बुराड, सांगली जिल्ह्यातील कौलापूर गाव व्यंकप्पा बुराडचं. व्यंकप्पा बुराड हा राजाराम महाराजांचा आश्रित म्हणलं व्यंकप्पा बुराड. चिराग गुजर, उत्तरेकडील एक वादळ आलं चिराग गुजर नावाचा. महाराष्ट्रातल्या सगळ्या पैलवानांना लोळा पोळा केलं. राजाराम महाराजांनी एक खाजगीमध्ये बैठक बोलवली आणि चिराग गुजर बरोबर कोण लढल असं विचारलं राजाराम महाराजांनी. सगळे पैलवान खाली बघायला लागले, परंतु एक पहाडी मल्ल उठून उभा राहिला, मी लढतो चिराग गुजर बरोबर. व्यंकप्पा बुरुड नाव होतं, व्यंकप्पा बुरुड. काळू बाळू माहितीये का तमाशातला काळू बाळू, त्याचं गाव कौलापूर, त्या कौलापूरचा व्यंकप्पा बुरुड होता. देश ते एखाद्या कातीव काळ्या पाषाणामधून कातीव पुतळा कोरून काढावा असा व्यंकप्पा बुराड होता. दक्कन का काला पहाड म्हटलं जायचं व्यंकप्पा बुरुडांना. त्या व्यंकप्पा बुराडाची कुस्ती चिराग गुजर बरोबर झाले आणि चिराग गुजरला आसमान दाखवलं व्यंकप्पा बुराडनं. नंतर व्यंकप्पा बुराड उत्तरेला गेले आणि उत्तरेतल्या मल्लांशी खडाजंगी केली. अनेक पलवानांना दारा अनेक पलवानांना लोळापोळा केला आणि उत्तरेकडील मल्ल विजय संपादन केला व्यंकप्पा बुर्डांनी. तिथल्या माय मावल्या व्यंकप्पा बुर्डाच्या पुढे आपल्या पोरांना ठेवायच्या आणि व्यंकप्पा व्यंकप्पा बुर्डाला च्या खाली त्या मुलांना ठेवलं जातं. उत्तरेकडच्या स्त्रिया माय मावल्या ठेवायच्या. त्या व्यंकप्पा असलेली ताकद, त्याच्या अंगी असलेले गुण त्या मुलामध्ये यावेत यासाठी दक्कन का काला पहाड म्हटलं जायचं व्यंकप्पाना. मानेचा कस काढण्याचं काम चालू आहे. संदीप मोठेना कब्जा घेतलेला आहे. काही होऊ शकता. अशी कुस्ती कसाची कुस्ती चालू आहे. धमा कसाची कुस्ती चालू आहे. विक्रांत कुमार हम भी किसी से कम नहीं हे दाखवण्यासाठी इथं आलेला आहे.
अण्णा फिरत राहा.
आज बडे बाबाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या निमसोडच्या एक ऐतिहासिक नगरीमध्ये ही एक ऐतिहासिक लढत चालू आहे. निमसोडकर मंडळी खऱ्या अर्थानं कौतुकास पात्र मंडळी. कुठेही मोठीपणासाठी मैदानात येत नाहीत. माझ्या हस्ते कुस्ती लावा. लाखो रुपयांच्या कुस्त्या लावल्या, लाखो रुपयांच्या.
परंतु मोठी पा हो.
आणि गिस्सा डावावरती विजयी संदीप मोठे, भोसले शाळा सांगली. पत्रकार बांधव नोंद घ्यायचा.